करत चाव
बाबा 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 कशाली ताम ही
तोंडान बोट जाताना चावली नाही.
डायरेक्ट बोलून काम म्हणून.
कडक साईज आहे रे वड्यांचे.
वड बघ फक्त आता, वड बघ.
बाबा अख्खा पागच भरलाय वड्यान.
हे बघा साईज बघा वडांची, साईज बघा वडाची. माझा तोंड गायब होईल रे. कारण बघ पागन पाक पाक फारून नाही आला माणूस, विचार करा.
ते बघा डायरेक्ट.
त्या दिवशी
हो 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 हो. नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. गाडी लावली, चला आता जाऊया आतमध्ये. आज आपण इथं आलो शैलेशकडं. शैलेश बोलतं मोठं मोठं मासं, त्याला माहिती आहे मोठा मासा म्हणजे माणूस एकच. तर शैलेशकडे आलोत. काय जी मासेमारी आहे ना तुम्ही तुम्हाला दाखवीन. काय मोठा मोठा मावरा आहे. जास्तीत जास्त बघा जिताडे असो, जिताडे असतात त्याच्यात, तांबी असतात, वडं असतात, भरपूर असं वेगळं मावरा असतं. जे भेटेल ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. बघा आणि व्हिडिओची मजा घेत राहा. नक्कीच आवडल्यास पहिला लाईक करा, शेअर करा. जास्त करायला जा पहिला. तुझ्याकडे टाईट झालाय ना ली? नाही वाटते, अंगा भेटेन बघ. बघताय समोर तो आपण झाला तर अडकवलाय इकडं. आता आतमध्ये काय असला आता आपला पडल टाक. हो बघ आला बाहेर आला, बघ बाहेर आला ना.
अरे Vada बाबा बाबा असा पोतात नाही तर असा मोठा शपथ आवरा मोठा आहे.
हाय तया बघ. आया बाटली बुरवते बघा, काय बुरवते बघू आता बाटली. Vada Vada, हे दोन वड, हे बघ दोन वड जागच गुतलं. यो बघ, यो एक बघ कसला आहे बघ. हे बघा वड
पाव किलोचे.
असं असे वड वड न वडांची साईज बिग साईज. तर नको करू तो त्याच्याकडे आहे बघ. साईज बघा वडांची साईज बघा, कसलं वडच बघा, बाहेर एक नंबर.
आता पाव फक्त इंतजाम करा बेकरींशी.
तो अनिल गणूला तर पाव पण नाही आज आपल्याला.
बेकरींशी ना पाव
कशाला Vada आहे, एक नंबर साईज.
बघ.
तुझं तोंड दिसत नाही ते वड्याच्या छान.
मोठा Vada होता,
हाय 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 हाय.
बाबा तू ये बाजूला बाबा बाबा बघ Vada,
हाताला लागला ना पटकन त्याला पाठ.
वड्याची साईज
बिग साईज Vada.
झालो
याचा काटा लागला ना तर डायरेक्ट हॉस्पिटलात जावं लागेल.
<laughs>
हे बघ साईज बघ वड्याची साईज.
कसला Vada आहे, एक नंबर.
विधवा आहे मोठा, म्हणजे विचार करा. आणि जाड बघ कसला आहे.
त्याला 4 पाव लागतील.
<laughs> एकाला एक नाही होता, हात लागला कचक्यान निघला बघ.
हे बघा बुडी मारली, बघूया आता काय आहे.
तोंडान बोट चलता डायरेक्ट.
100% काहीतरी आहे.
थांब ना, तोंडान बोट चलता ना, चावली नाही.
बाबा बाबा कसली ताम ही, एक नंबर.
थांब बघ 2 किलो
100% 2 किलो होईलच.
चावली आहे. तोंडान बोट चलता कचक्यान.
दात बघा,
जा एकदा बोलून काम म्हणून
एक नंबर.
साईज बघ आमची कसली आहे. फारला नाही का तुझा पाक दाखवतो तुला.
तांब बघा तांब,
ही बघ कसनी आहे बघ,
एक नंबर.
रात्री मी टपकलेली का काय आपल्याला?
हीच दबकलेली.
तांब बघा,
तुला बोललो ना ताम टपकली रात्री.
हे पण चावलेली नशीब पटकन पटकन तोंड उघडला आहे बघ.
कडक काम आहे.
मग नाही ना, मी याला रात्री सांगला तांब बरा ठोकली बरा.
हे बघ चावलेली धरताना आपण पटकन तोंड उघडला म्हणून भेटली नाही. ह्यो पाक बोलत मोठे रशीच आणलाय बांधून, तर तो पाक हे विचार करा फक्त.
एक आग तोरला तरी पण
हे तांबिनी ही म्हणजे ही बारके पागान पण येतं, तिन्ही याचा पाक भरलाय.
काय बोलशील, जितारा तर सोडणार नाही, जितारा
काय बोलशील जिताराचा काय
फाटलेला होता एक कास फाटलेला होता.
फराफर जाईल बारून. <laughs>
काय आता
वटीला असेल बघ वट. तुला काय बोललो, तांब ठोकली रात्री
आहे बघ. ते मी आवडे जयगडला करतील ना, त्यापेक्षा मोठी ते
पागान.
पागान.
वटीला असेल बघ हे.
यो आज कंचा फाटल्यावर मला तेच समजून रे.
नाही ना, वटीला आज गेलेला होता रे एक. वटीला असं असेल ती कंप्लीट वटीन बसली असेल.
नाही जुने पा जुना असा आहे, फाटला नाही, जुना आज तुटलेला असा आहे. हे बघ
थंडी उरली का नाही बाब्या?
अरे बाबा बॅटरी लो झाली तुझी,
किती दाखवते लो
डायरेक्ट रेट दाखवली.
रेड का मग दुसरी आहे ना आपण.
हा टाक तिचे.
बघ
अगं दोन दोन वड एक नंबर
साईज बघ वडांची, यो बघ कसला आहे.
साईज बघ.
Vada बघ, बादशाह आहे.
आज संध्याकाळचे 4-5 तरी पाव आणायला लागतील एक Vada खावाला.
एक Vada 4-5 पाव लागते आरामात.
आरामात नाही. पाण्यावर थंड आहे ना का सांगूच नाही.
हे पक्की झिटाली बाय लय.
गणित दाखव काय गुतला आहे Vada.
यो बघ कसला आहे. हे पक्की यानवाली हा, जास्त मोठे वन पक्की जिटानवाली.
वडांचीच काय रा
हा कसला आहे बघ. बघ दोन साईज, दोन वेगळं जातीचं वडत. एक बघ बारीक टिपक्यांचा Vada आहे आणि एक जाड टिपक्यांचा असतं.
मोठे
मेल फिमेल असतं ते. बारीकसा आहे किती जिटान घुसलाय. चल वरती काय
ताम जितारा. सुरुवात तर झाली आता जिताऱ्यांची.
पार मुळे पार आहे का बाई, टोच का बाय याची असा सरतान.
बघा
जितारा औरस आहे, म्हणजे असं जास्त जास्त अर्धा पाऊण किलो, ताकद जास्त आहे. काय खावायला दिलाय काय माहिती नाही खड्डेवाल्याने, ताकद जास्त आहे जिताराला. काला मस्त आहे बघा.
बागाच जरा राखण शिकायला लागतंय.
बघ
जसं का वावऱ्यांचे का
डायरेक्ट जितारा खिरतय. आवऱ्या भारी पाग इनलाय तो. काय बोलशील जितारा, जीव गेला त्याचा.
कसला आहे पाग?
कसा पाग आहे बोलतोय डायरेक्ट तो माराच्या लायकीचा पाग आहे जिताराला. पागा विचार करा तुम्ही, पागाचे असा सरतान रेकॉर्ड झाला यो. पागाचे असा सरतान जितारा काढताना. पाग बस नाही रे.
पोचतले वरीच लागते त्याला.
व्हिडिओ अजिबात बंद नको करू. नाही झीट आहे बाबा, अख्खा झीट आहे ना. टापा कुरकुरतान पागावं. अय टापात पागान भरला वाटतं पागजा सगळे एकदा.
जिटाचा
वड बिड निघतील बायांशी.
थांब निघून दे, लागून दे.
होय बाब्या शेंडी रे जिटान खाली आहे भाऊ.
वड असते मी मोठं पुरो
ते वैर देव
हे बघा बुडी मारलेले म्हणजे 100% काहीतरी हाय. बघू आता गणू दादा काय करतय.
वड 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 कुरकुरता सगळीकडची एकत्र करतोय. हा
जो मोठा
काहीतरी
भरून कर एकदा स्पाक.
तिकडशी निघलाय का बघ, इकडे सगळं जमवलाय.
व्हिडिओ चालू ठेव. 7-8 तरी येतील. जाऊ.
तिकडे दे
असतोच तू येतोय.
बाग जमवला ये रे अख्खा तो सगळीकडची जिटाणू अशी कलशी आत पण नाही करू शकत. ओढत पक्क बाग. I I I वरती ओढ. हो लागला लागला लागला. कसा उचलशील रे पाग, पाग उचलशील कसा?
जेडॅक करणीला करणीशीस. हे बघा Vada.
ओढ बघ ओढ बघ ओढ बघ ओढ बघ बघ आता ओढ बघ.
बाबा बाबा कडक साईज आहे रे वड्यांचे. बाबा अख्खा पागच भरलाय वड्यान.
बाबा बाबा
ओ चला घरात. त्याचे
बाबा एक नंबर.
हे बघ
ये बघ, ये
यो बघ रे गणू, एवढा बघ.
Vada बघ यो.
बघ, ये बघ, ये बघ,
लय जुना थोडा.
थांब थांब तसं नको करू.
थांबा हातावर मारसून येत.
ये देखो, ये देखो,
हे देखो Vada Vada.
पण साईडला हो. गारलं अर्ध अर्ध गारलं रे. Vada संध्याकाळी आलं गारलं अर्ध Vada. तू बघ कस नाही Vada.
ये बघा,
अर्ध वर गाडलं रे.
एक, ये दो, ये तीन, ये चार, ये पाँच, ये छः, सात, वो आठ,
2-3 काटा लागलं.
एकेच पागत 8 वडे.
8, 9, 10. वो भी ऐसा वैसा नहीं है, वो भी ये तो देखो, ये तो देखो,
एक Vada
वा वा
ये तो देखो.
ये ऐसा ही था Vada पहिला गया वो.
काटा 2-3 लागले. एक लागला वडाचा काटा, वडाचा काटा.
ह्यो माणूस आहे ना, भीत नाही.
जे पिशवीची साईज दाखव.
थांबा एक मिनिट. जे
हे बघा साईज बघा वडाची. माझा तोंड गायब होईल रे.
इतका मोठा Vada आहे
तो बघ अरे बाबा वड बघा.
बाबा तू भर.
ही वड, याला वड बोलतात. ये वड पाव, याला एकाला 10 पाव लागतील.
नीट टाक, नीट टाक.
अर्ध गारलं, 5-7 तरी अजून गारलं सिंध्या.
जाऊ दे, नंतर आपल्याला भेटते ना आपल्याला.
हा ते जमवलं म्हणून आलं ते खलशी पाक सगळं एकत्र आलं नसतं ते.
काय रा इकडे ते
काटा लागला बसायच्या म्हणजे कधी आलं बदलस
नाही
असंच भेटायचं पहिलं.
असंच साईज
साईजीच तर ते दोन मोठे भेटलं ना, ते दोन मोठे भेटलं ना.
खावाला काय टाकलाय पण बोलतो नाही इकडे दे.
Vada मेन आपला जितारा हक्क धराचा आहे.
हा
हे वडे बिडवण्याचे आता लक्ष मी बंद करतोय. आता आपला मेन पाहिजे वड जिताडा.
एकच लक्ष आपला जितारा गेलाय त्याच्यावर लक्ष.
अरे सोड ना त्याला.
ध
तू केलाय बरोबर.
मार
परला परला परला
बाहेर निघला बघ. बाबा
काय आहे जितारा?
जितारा जितारा
ती आता जितारा.
बाहेर निघलाय पागा पाक फारून.
काय श्रीनाथ हे पाक बनवलास, शे इज्जत घालवली आणि पागाची.
हे बघ, हे बघ पाक फारून बघ, पागान पाक पाक फारून नाही आला आवरा मोठा तर.
हे बघा पागाचे डाग बाहेर निघलाय.
हे बघ जितारा बघ कसला मोठा.
हे बघा तोंड दाखवायला जागा नाही ठेवली पाग्यानी. पाग बनवणारा बघा पाग फारून येतोय, जितारा बाहेर डायरेक्ट.
ये यो असा पाक बनवणारा माणूस विचार करा. अरे पण ही काय पद्धत झाली, आवरा मोठा जितारा पागांशी पागाची गाठ सारून बाहेर आले. विचार करा गाठी किती भारी मारायची पागाला. काय राजा
त्या दिवशी लागलेला आम्हाला.
यो तुला गालायला लागलाय ना. ही कुर्ली बघ कसली आहे, एक ही बघ कसली आहे.
बघा
चावशील कुर्ला तर याच्यापेक्षा बेकार आहे. यो बघ
त्याला लाल पाणी
पहिलं आलेलं कसला आहे ना.
कुर्ला काला इथे आहे.
असंच ते शेवालींचं काय चिंगरू उलटा करत चाव.
बाबा बाबा बाबा, गेम ओव्हर. कशाला चिंबर चावलाय बघा.
ए धर धर, ये धर पटकन, शिंगूर धर, शिंगूर धर, शिंगूर धर. शिंगण टका टका करते.
यो धरून ठेव.
नखांशी डायरेक्ट घुसला. मी करते दुसरा उलटा घुसते बघ.
हे बघा, सोड नाही श्रीनाथ, सोडला सोडला.
नखांशी डायरेक्ट आरपार.
चल तुझ्या याची गावात नाही.
कुर्ल्याने केला काम, मोरला शिंगरू.
मावरा कधी भेटलाय ना ते दाखवतोय. धमाल मावरा सगळा आहे ना, आणि क्वालिटी मावरा सगळा क्वालिटी. हे बघ पहिला तुला मासा. ओ हो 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 हो. वडांची साईज बघा, साईज बघा, वितपेक्षा मोठं वड आहे की नाही वड. ही बघ, ही तांब बघ कसली आहे बघ तांब. दात बघ चावला माझे र आहे जिता दात बोथललं म्हणून मला काही वाटलं नाही.
बघायची.
येऊ बघ
चित्ताडा.
जितारांचा वैशिष्ट्य आहे आमच्या पागांशी फारून बाहेर येतात जितारी. आणि ये वड, ये वड, ये वडांची साईज आहे की नाही, बाप साईज. फोटोचे मस्तपैकी एक मोबाईलमध्ये. तर मंडळी बघितलं असेल ना कसा काम कारला, लई दिवसांशी आलो इथं. आणि मासेमारी एक जबरदस्त आहे, म्हणजे मला जाम आवडतं असा मावरा पकडायला. भारी मावरा पण मस्त भेटला. एक एक पागान किती वडालं ना बघितलं शिव. आणि जिताडा भेटला मोठी तांब, दोन जिताडे भेटली, एक तांब भेटली मोठी. काम 25. चला तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल कीच आवडले असेल, आवडले असेल लाईक करा, जास्त शेअर करा, चॅनल नवीन आहेत त्यांच्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण असेल का नवीन व्हिडिओमध्ये, कारण आता खरी व्हिडिओंची धमाल सुरू होणार आहे आपल्या आगरांची. चला बाय.